दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्य. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की सांगोल्याचे आमदार शहाजीबापू पाटील हे माढा लोकसभा मतदारसंघामध्ये सांगोला तालुक्यात प्रचार करताना मोहिते पाटलांनी माळशिरसमध्ये निरा उजवा कालव्याचं पाणी अडवल्याचा आरोप करतात. त्यामुळे सांगोल्याला कमी पाणी मिळालं असा त्यांचा आरोप असतो आणि यावरून ते सध्या या मतदारसंघामध्ये निवडणूक प्रचार तापवत आहेत. याला उत्तर देताना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे जे उमेदवार आहेत धैर्यशील मोहिते पाटील यांनी त्यांचा उल्लेख, शहाजीबापू पाटलांचा उल्लेख नारद असा केलेला आहे आणि ते माळशिरस आणि सांगोला तालुक्यामध्ये भांडणं लावण्याचं काम करतायत. मात्र आमच्यात भांडणं होणार नाहीत असं सांगत शहाजीबापू पाटील यांच्यावर पलटवार केलाय. काय म्हणाले धैर्यशील मोहिते पाटील पहा.
पुढच्या पिढीला कळायला पाहिजे आबासाहेब काय होते ते, नाहीतर अलीकडे लोक बसलेत आम्हीच आणले म्हणून सांगायला या ठिकाणी सगळं. अलीकडे एक नारद मुनी फिरतोय तुमच्या तालुक्यामध्ये, आणि तुमच्यात आणि आमच्यात कसं भांडण लागेल, माझ्यात आणि देशमुख कुटुंबात कसं भांडण लागेल, माळशिरस तालुक्याच्या जनतेत आणि सांगोला तालुक्याच्या जनतेत कसं भांडण लागेल, हाच प्रयोग चालू आहे. आणि ते भांडण लागलं की त्याला माहिती आहे ती निवडून येतोय. अरे खरं आम्ही पण लय हुशार आहे, समजूतदार आहे. आणि मगाशी जसं मी सांगितलं, नीरा कालव्याचं मग ते बारामतीला जाणारं पाणी असू, फलटणला असू, माळशिरसला असू, पंढरपूरला असू, सांगोल्याला येणार असू, ही कायद्यात तरतूद केलेली आहे पाण्याची. किती पर्जन्यमान पडतं ते त्या त्या तालुक्याच्या सिंचनाच्या हिस्स्याप्रमाणे दिलं जातं. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगतो, या भूलथापांना बळी पडू नका. मी, अनिकेत, बाबासाहेब आम्ही योग्य नियोजनच करू आणि कुणाच्या वाट्याचं कोण घेणार नाही पाणी. सांगोल्याच्या हक्काचं सांगोल्याला मिळेल, माळशिरस तालुक्याचं हक्काचं माळशिरसला मिळेल. हा ते एवढी गडबडून गेलेले आहेत, ते टी व्हीला काय बी द्यायला लागलेत. काल माझ्यावर काहीतरी बोलली वाटतं ते. साहेब, इथल्या त्या लोकप्रतिनिधी जो आहे त्याच्या जिभेवरती सरस्वती आहे आणि एवढं सरस्वती देवाने दिलेली आहे त्याला. काल जी बोलला त्या माझ्यावर बोलला आहे, मोहिते पाटील कुटुंबियावर बोलला आहे, तुझ्या तोंडातून वाणी निघाली, आम्ही फुलं समजून स्वीकार करतो, अंगावर घेतो ती तुझी सगळी बोलणी, आणि असंच बोलत राहा म्हणून शुभेच्छा देतो. भरपूर बोल, कटाळ येऊस तोपर्यंत बोल.